नमस्कार. लहान असताना शाळेत कलाकार्यानुभव विषय होता, तेव्हा मला काकांनी बांबूची खूप मोठी चांदणी बनवून दिली होती आणि ती माझ्या शाळेत पुढची अनेक वर्षे अगदी तशीच होती शाळेच्या मध्यभागी. आणि तेव्हापासूनच मला आकाशकंदील घरी बनवायची आवड निर्माण झाली. यंदाही मी आकाशकंदील घरीच बनवते आणि एक नाही तर एकूण दोन आकाशकंदील बनवते. तर त्यासाठीच मला काका बांबूच्या छोट्या छोट्या काड्या बनवून देत आहेत.
काकांनी मला त्या बांबूच्या काट्या काढून दिल्या आहेत, म्हणजे समान आकाराच्या, आणि त्याला प्रत्येक काठीला ना अशा दोन्ही कोपऱ्यावर अशा खाचा पाडून दिल्या आहेत. म्हणजे मी जेव्हा आकाशकंदील तो बांधणार तेव्हा ते मला उपयोगी येईल. म्हणजे ह्या खाचांमधनं मी दोरी टाकून असा तो पूर्ण बांधून घेणार आहे. आता मी षटकोनी आकाराचा आकाशकंदील तयार करणार आहे आणि नंतर पताक्याचे वगैरे कागद असतील त्यांना त्याच्या शेपट्या वगैरे सगळं का क म्हणजे करून नंतर आपला आकाशकंदील तयार होईल. हे आता मी असं लावून घेते. मी आता हा सापळा बनवून घेतला आहे एक, आणि हा दुसरा बनवते. हे दोन्ही षटकोन तयार झालेत. आता ते षटकोन जोडण्यासाठी पण मध्ये सहा काठ्या मी लावणार आहे, तर ते आता बांधून घेते, म्हणजे ती पूर्ण अशी भरीव होईल अशी. आता हा आकाशकंदील माझा पूर्ण बनवून झाला आहे. म्हणजे ह्याला मी असे एक्स्ट्रा आतमधून असे क्रॉस किंवा असे उभे वगैरे लावलेत, कारण तो थोडासा हलतोय त्यामुळे. आता त्याला कागद वगैरे लावल्यावर तर नीट होईल. जेव्हा मी त्याला असं पूर्ण दोरी बांधणार अडकवायला तेव्हा तो पूर्ण होईल, म्हणजे नीट होईल. आता दुसरा आकाशकंदील बनवते आणि एक चांदणी आहे, तर तिन्ही पूर्ण झाल्यावर त्याच्यानंतर त्यांना मी ते कागद लावायला घेणार आणि त्यांना नंतर खाली शेपट्या लावणार. आता हे जे छोटे छोटे चौकोन होते ते मी आता असे बांधून घेतले ह्या काट्यांना, आणि हे असे उभे करून झाले की मग पूर्ण आकाशकंदील आपला होईल. मग असे आडव्या दोन दोन पट्ट्या झाल्या की मग नीट होईल. मग अशी हे पूर्ण जे चार काट्या आहेत त्यांना हे चौकोन बांधून घेतलेले, आता ते चारही ठिकाणी जोडले आणि वरती आता एक चौकोन असा पूर्ण करणार आहोत, खाली एक चौकोन, असे दोन दोन चौकोन करून आडवे झाल्यावर मग आकाशकंदील आमचा तयार होणार. हे तीनही कंदील बनवून तयार आहेत. हा आकाशकंदील हा आणि एक चांदणी बनवली आहे. तर आता मी त्यांना सगळ्यांना कागद लावून घेते आणि खाली आकाशकंदीलला शेपट्या वगैरे लावून घेते. तर चला.
आता हे कागद या मापाचे काढून घेते आणि त्यांना चिकटवते. हे मी आता प्रत्येक भागातला तुकडा असा लावून घेते वेगवेगळ्या कलरचा आणि नंतर त्याला हे बांबूच्या काड्या लाव लागल्यामुळेच ना ते असं कट करावं लागते मला मध्ये मध्ये, नाहीतर ते कोपरे वरती असे उचलले जातात आणि पेपर चिकटत नाही आहे तिथे. पूर्ण कंदिलाला मी असे हे कागद लावून घेतलेत आणि आता जिकडे जिकडे जॉईंट आहेत तिथे आता हा सोनेरी कागद लावते असा. मी आता हा कंदील पूर्ण बनवून घेतला आहे, म्हणजे ह्याला सगळे जे मेन मेन कागद होते ते ते सगळे लावले. मध्ये ह्या सोनेरी पट्ट्या पण लावल्या आहेत, इथे पण लावल्या आहेत. आणि आता जेवढे हे जॉईंट्स आहेत तिथे मी आता फुलं लावणार आहे. तर त्यासाठी मी जांभळ्या कागदाची ही अशी मोठी फुलं बनवली आहेत आणि पिवळ्या कागदाची अशी छोटी फुलं बनवली आहेत. म्हणजे ह्याच्यावर असं ठेवणार आहे आणि याच्यावरती गोल्डन जो कागद आहे हा वाला, तर त्याचा असा गोल काढून इथे लावणार आहे. म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी असं जॉईंटवर लावणार, तर हे खूप मस्त दिसेल. आता हा कंदील पूर्ण बनवून झाला आहे. आता फक्त ह्याला ह्याच्या शेपट्या लावायच्या आहेत. तर मी आता पूर्ण ह्या चारही बाजूने, म्हणजे खालची बाजू आहे, तर इकडे सगळ्या शेपट्या लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की हा कंदील कसा झाला आहे ते. तर चला, आणि ह्या शेपट्या कापल्या तर त्या लावते. ह्या पूर्ण आता मी शेपट्या लावल्या आहेत आकाश कंदिलाला खाली. आता ह्याला सरळ करते, बघूया. छान झालंय ना. हा दुसरा आकाश कंदील आहे. तर याला आता मी पताके वगैरे लावणार आहे. एक पूर्ण झालाय आणि चांदणी राहिली आहे. तर याला हा वरचा एक पट्टा आहे, खालचा एक पट्टा आहे. तर याला एक कलर लावणार आहे, म्हणजे वरती एक कलर, खाली दुसरा कलर. आणि हे जे चौकोन दिसत आहेत त्यांना पूर्ण एक एक कलर लावणार आहे असा सेपरेट सेपरेट, आणि ह्यांना सेम सेम कलर, हे जे त्रिकोण आहेत. हा दुसरा आकाशकंदील मी पूर्ण कागद ह्याला चिकटवून घेतले, जे मोठे मोठे पीसेस होते
त्याला सगळीकडे मी कागद चिकटवून घेतलेत. आता जो जिकडे जॉईंट झालेत, प्रत्येक जो भाग जिकडे जॉईंट झाला आहे तिथे आता मी असा गोल्डन कागद आणि हे जे आहे तिथे मी फुलं लावणार आहे. त्यानंतर शेपट्या, मग आपला हा दुसरा आकाशकंदील तयार होणार आहे.
गोल्डन कागदाच्या खाली डिझाईन म्हणून असे मी त्रिकोण कापून घेते, त्रिकोणी डिझाईन.
पूर्ण कंदील आता झाला आहे. आता इथे फक्त फुलं लावायची आहेत. तर त्यासाठी मी ही आकाशी कलरची फुलं कापून घेतली आहेत आणि पिवळ्या कलरची, तर अशी चिकटवणार आहे. आणि त्याच्यावर नंतर मणी वगैरे किंवा काहीतरी गोल्डन कागद असं लावून इथे लावणार आहे. झाले लावून सगळे. हा कंदील आता पूर्ण झाला आहे. ह्याला शेपट्या लावल्यात मी. आता ह्याला सरळ करते.
मी बनवलेल्या आकाशकंदिलापैकी तुम्हाला कोणता आवडला मला नक्की कळवा.